देवपुजेतील या नऊ चुका तुमची देवपूजा निष्फळ करतात. श्री स्वामी समर्थ. देवपूजा करूनसुद्धा देव प्रसन्न होत नसेल, देवाची कृपा तुमच्यावर होत नसेल तर भक्त हो, लक्षात घ्या, आपल्याच हातून कळत नकळत अशा काही चुका होत आहेत की ज्यामुळे आपल्यावर परमेश्वराची कृपा होत नाही. प्रत्येक गोष्टीचे नियम असतात. उन्हाळ्यात कडक ऊन पडणारच, पावसाळ्यात पाऊस पडणारच. ज्याप्रमाणे निसर्गाचे नियम आहेत अगदी त्याचप्रमाणे ईश्वरभक्तीचे, देवपूजेचे काही नियम आहेत. या नियमांना अनुसार जर देवपूजा केली तर देव खूप लवकर प्रसन्न होतो, लवकर तुमच्याकडे पाहतो. देवपूजा करताना कोणत्या नियमांचं पालन आपण करायला हवं ते पाहू. पहिली गोष्ट म्हणजे देवाला वाहिलेली फुले हे आपण कधी स्वतःसाठी वापरू नये. बऱ्याचदा आपल्या घरात ज्या मुली असतात, ज्या गृहिणी असतात, त्या देवाला वाहिलेली फुले स्वतःसाठी वापरतात, तर ही चूक आपण करू नये. जेव्हा आपण देवाचं पूजन करतो, देवासाठी आसन जे आपण अंतरलेले असते आणि स्वतःसाठी अंतरलेले असते, ते देवपूजा करताना आपण स्वतःसुद्धा आसनावर बसावे. एखादं कापड घ्यायचं असतं किंवा पाट घेऊन आणि त्यावर बसून देवाची पूजा करायची असते. आपलं आसन हे देवाच्या पातळीच्या निम्न पातळीवर म्हणजे खाली असावं. देव हे आपल्यापेक्षा उंचीवर बसवलेले असावेत. बऱ्याच जणांच्या देवघराला कळस असतो. आपलं जे देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये. तुळशीपत्र वाहताना विशेष काळजी घ्या. तुळशीपत्र वाहताना ते नेहमी पालथं व्हावं आणि त्याचे देठ हे नेहमी देवाकडे असावे. विशेष करून भगवान विष्णूंना जेव्हा तुळशीपत्र वाहतो तेव्हा ते पालथं व्हावं आणि त्याचे देठ हे देवाकडे असावेत. जेव्हा आपण दुर्वा अर्पण करतो, श्री गणेशांना या दुर्वा वाहताना दुर्वांची आग्रह म्हणजे टोके हे नेहमी आपल्याकडे असावे. काही जण फळे वाहतात, फळं वाहताना देठ हे नेहमी देवाकडे असावे. बऱ्याच वेळा काही जण आपल्या इष्टदेवतेची स्थापना करतात. देवघरात एकच मूर्ती असते. देवघरात नेहमी एकापेक्षा जास्त मूर्ती असाव्यात. देवघरात कधीच एक मूर्ती ठेवून पूजा करू नका. तिच्या सोबतीला अजून एक एखादी तरी मूर्ती असावी. बेलाच्या पानांबाबत महादेवाला बेलाचे पान अत्यंत प्रिय आहे आणि हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की बेलाचे पान हे नेहमी वाहताना पालथं व्हावं.
कोणत्याही देवीचे पूजन करताना केवळ कुंकवाने त्या देवीचा उच्चार केला जातो. बरेच जण हळद आणि कुंकू दोन्ही लावतात. दोन्ही चालेल, मात्र त्या ठिकाणी कुंकू हे अनिवार्य आहे. देवीला कुंकू हे नेहमी लावायचंच लावायला हवं. नैवेद्य हा नेहमी देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या उजव्या हाताला देवघरात बऱ्याच मूर्त्या असतात, म्हणून देवघराच्या उजव्या बाजूला आपण जिथे बसलो आहोत त्याच्या आपोआप बाजूला डाव्या बाजूला येईल असा नैवेद्य ठेवण्याआधी त्याच्या खाली पाण्याने चौकोन काढा आणि मग नैवेद्य ठेवा. तसेच दुर्वा असतील, तुळशीपत्र असेल, फुले असतील, त्याने या नैवेद्यावर प्रोक्षण करा. काही नैवेद्य असतात ते काही देवीदेवतांना खूप आवडतात, जसं की भोलेनाथ यांना दही भात खूप प्रिय आहे. सोमवार असेल आणि तुम्ही महादेवाची पूजा करत असाल तर त्यांना दही भाताचा नैवेद्य नक्की अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत. सूर्यदेवांना गूळ भात खूप आवडतो आणि भगवान श्री विष्णूंना दूध भात आवडतो. दूध भाताचा नैवेद्य नक्की दाखवावा आणि देवीला सांज्याचा नैवेद्य अत्यंत प्रिय असतो. देवाला तुम्ही उदबत्ती लावता किंवा कापराने तिची आरती करता. आरती ओवाळताना किंवा उदबत्ती ओवाळताना ती नेहमी घड्याळाच्या दिशेने ओवाळावी, म्हणजे घड्याळाचा काटा जसा फिरतो अशा प्रकारे आपण आरती ओवाळावी. जेव्हा तुम्ही आरती ओवाळता तेव्हा त्या मूर्तीवर त्याचा प्रकाश पडावा. जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तेव्हा नैवेद्य दाखवल्यावर लगेचच खाऊ नका किंवा कोणाला खाऊ देऊ नका. थोडा वेळ तो नैवेद्य त्या देवासमोर असू द्या आणि त्यानंतर तो स्वतः किंवा इतरांना तुम्ही तो वाटू शकता. प्रदक्षिणा नेहमी विषम संकेत म्हणजेच एक तीन पाच सात नऊ अशा प्रकारे घालू शकता. दोन चार सहा आठ अशा प्रकारे समसंकेत घालू. जर प्रदक्षिणा घालण्यास मंदिराच्या बाजूने जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे प्रदक्षिणा घालावी. देवपूजेबाबत कोणकोणते नियम पाळावे हे आपण आज पाहिले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.